विष्णू काय सांगायचंय बसविलच ना मला इथं
मग सर मग आम्ही केले तुम्हाला पण नको का थोडंफार?
तसं नाही.
तुम्ही कशा रिकामा बसता मग
घे घे टाकी दे ती कैऱ्या टाक
बाई तू विचार कर.
हम्म.
हे लय मोठं झालं सर
आमचं म्हणणं असं असतं आमच्या घरादाराचं म्हणणं असं आहे. जिथं नितीन सरांचे हात लागते तिथं काय म्हणतात ना यशाला काही हे नाही. तसं लोणचं चांगलं झालं पाहिजे त्यामुळं.
नितीन सरांचं असं जिथं लात मारून तिथं पाणी येईल का?
म्हणजे लक्ष्मीपुत्र म्हणतो आपण तशाच आहे हा ना
लक्ष्मीपुत्र हा. गॉड गॉड गिफ्टेड म्हणजे हे येते नाही नाही काय म्हणतात ते?
जिथं लात मारान तिथं पाणी पडन काहीतरी.
गॉड चाइल्ड का काहीतरी बोलतात ना तसं.
वैष्णवी भाषेत काय
हा गॉड चाइल्ड तेच मग लक्ष्मीपुत्र मराठी भाषेत आपल्या
माझ्या भाषेत जिथं लात मारन तिथं पाणी काढन.
हम्म.
आ, वा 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 वा.
ब्रह्मपुत्र.
काय बोलते
नाही सरांचं वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य.
अहो का हसेला ते टेन्या
कुठून येत कुठून
सर
हा ते
ते ना असं उभं ठेवी जा असं असं ठेवायचं असं.
ही मेन मी मागच्या जन्मी महाभारतले काय कॅरेक्टर होते माहिती का?
ताई ह्या जर पिकल्या ना लय गोड होते बरं का
हम्म. पिकूस तर नाही वाट बघता यायची पण.
हम्म.
मी डायरेक्ट महाभारतातली.
कोण तू ना का
हा. मागच्या जन्मी मी लय मोठं राक्षस होते.
महाभारतात राक्षस नव्हते मॅडम लय ते रामायणात होते
नाही महाभारतात पण
नाही ना रामायणात कुठे राक्षस होते
महाभारतात जास्त नव्हते
नव्हते अं, यांनी नव्हतं का?
तसं नाही महा
कंसनी कंसनी सॉरी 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 हा कं
मग कंस रा- हा हा कंस कुठं येडे
तसं नाही. राक्षस येडपटे काय तुम्ही?
अ
आधीच ऐक ना
कंस को
माझा ऐकतो थांब.
महाभारतात
महाभारत ज्या काळात झालं का? द्वापार द्वापार युग त्रेतायुग.
हम्म हम्म
महाभारत द्वापर युगात झालतं आणि त्यावेळेस कृष्णाचा पण समावेश होता.
होता महाभारतात होते मला माहिती पण मग कंस कुठून आला
अर्जुनला कोणी अं, हे केलंय? मग जर कृष्ण होता तर कृष्ण
कंस हा कृष्णाचा मामा होता
हा
बरोबर.
आणि मग
मग कस का नाही येणार?
ते नाही म्हणत मी महाभारतात म्हंटले ग
अगं महाभारतात कृष्ण होता ना.
महाभारतातच आहे ना मग तो युग असते एक युग
द्वापर युग.
महाभारत म्हणजे काय आहे? फक्त त्या युद्धाला नाव दिलं महाभारत.
हा
राईट.
पण ते एक युग होतं त्या युगात तर कंस होता ना.
हा
सर तुम्हाला माहिती आहे का महाभारत रामायण आणि अं, हे आपल्याला काय शिकवतं रामायण अजून काहीतरी होतं.
अजून एक त्यातलं एक वैशिष्ट्य सांगतो बरं का पहिलं होतं सतयुग बरं का
हा. हा
हम्म
त्या त्यावेळेस देव आणि दानव योगा युगात राहायचे डायरेक्ट युग म्हणजे आपण कसं म्हणतो पाताळात
राईट. हम्म. हम्म हम्म हम्म.
युग नाही हो.
युगात
लोक लोक.
लोक लोक हा हा युग नाही युग म्हणजे आपलं जे द्वापार युग आणि ते हा हा.
हा ते युगात युग ह्याच्यात ल- हा ते ह्याच्यात एक पृथ्वी एक डायरेक्ट पाताळात असं नंतर
हा.
लोक होते.
हा हम्म.
रामायण आलं ती एकाच युगात ह्याच्यात राहून अं, वेगळ्या वेगळ्या खंडावर आपण कसं म्हणतो अशी एका श्रीलंकेत रा हे आला अं, रावण आला
आशियाखंड हे ते हा. अच्छा हा देशामध्ये म्हणताय हम्म हम्म.
म्हणजे त्यांना काय म्हणायचं की पहिलं पहिलं जे होतं ना कोणत्या
वेगवेगळे
हं?
कोणत्या ह्याच्या सुरुवात काय म्हणले तुम्ही?
सतयुग
सतयुगात
सतयुग
सतयुगात अं, जे लोक होते का पाताळ लोक होतं किंवा जे लोक होते तर देव आणि दानव सेपरेट सेपरेट लोकात होते.
हम्म
राहत होते हा.
प्रत्येकात लोक वेगळं होतं. त्याच्यानंतर अं, जे जी युग आलं का त्याच्यामध्ये एका युग ह्याच्यामध्ये लोकामध्ये एक लोक असायचं तिथं देव आणि दानव राहायला लागले.
बरोबर.
त्याच्यानंतर कलियुग आलं.
हम्म.
नाही नाही त्याच्या आत ते तुला सांगतो कलियुगाच्या आधी बी आलं अं,
त्याच्यामध्ये सगळेच एकत्र आहेत.
द्वापार युग आलं.
हा द्वापार युगात एका कुटुंबात राहायला लागले देव आणि दानव
बरोबर हा.
हा एका कुटुंबात राहायला लागले.
बरोबर.
आणि आता अं, हे जे कलयुग आहे ह्या याच्यामध्ये एका कुटुंबात नाही एक लोक नाही सगळं सोडून एक मा एक सिंगल माणसात देव पण आहे आणि
एकाच माणसात राहायला लागले
हम्म.
दानव पण आहे.
म्हणजे माणसाला भावना असल्या
म्हणजे
हम्म.
चांगल्या तर तो चांगला आहे
चांगलं आहे बरोबर.
चांगलं आहे.
आणि अचानक राग फिग आला तर तो दानव बी होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं
दानव बरोबर आहे.
आणि महाभारतात अं, राक्षस नाही भीमाची बायको कोण होती?
हम्म. हिडिंबा बायको होती
हिडिंबा. आणि मग आणि त्याचं त्यांचं दोघांचा पुत्र तो
हा राक्षस राक्षस
घटोत्कच घटोत घटोत्कच
घटोत्कच हा मग घटोत्कच
घटस्फोट.
हिच्या-
तो पण अं, राक्षसच होता ना?
काय होता?
राक्षस.
हम्म, हम्म.
घटोच घटोत्कच काय होता घटोत्कच?
घटोत्कच.
घटस्फोट.
पण आहे ना राम महाभारत नाही का?
मला वाटलं घटस्फोटच
होय?
घटस्फोट.
महाभारतात भावकीचं काय असतं ते शिकवलंय. रामायणमध्ये न- सगळ्यांसोबत नाही का म्हणजे सगळ्याचा रिश्ता समजलंय. घटस्फोट.
त्यांना वाटलं मी घटस्फोट म्हणते काय?
घटस्फोट.
पूजा घटस्फोटच म्हणते आता. अयो मग पोट दुखायला लागला हसून हसून.
त्याच्यासारखंच झालं ना पण ते घटस्फोट घटस्फोट.
घटस्फोट.
हिडिंबा. ते पण भारी होत.
घटोत्कच घटोत्कच नाव होतं त्याचं.
हा घटोत्कच.
पण असं म्हणतात सर अजून पण म्हणजे सात अ, जे आहेत चिरंजीवी ते आहेत म्हणता ना अजून
हम्म. तो एक
हनुमान
पण? आ?
त्याच्यातला एकच आहे महाभारतातला.
हनुमान
एक आहे ना जिवंत.
हनुमान झा- एकच नाही अश्वत्थामा सात चिरंजीव आहेत पूर्ण माहिती का?
अश्वित अश्वत्थामा अश्वत्थामा अजून जिवंत आहे. ते नाही माहिती बरं का, पण अश्वत्थामा माहिती मला.
सात चि- सगळे म्हणतात सात चिरंजीव आहेत.
आहेत आहेत.
आहेत ना सर?